नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर आहे अ, शर्यत शौकीन श्रावणी कदम. अ, ताई, काय सांगशील आजच्या या बैलगाडा शर्यतीबद्दल?
बैलगाडा शर्यत म्हणजे बैलावर जेवढं प्रेम आहे तेवढं कोणावर प्रेम मी लावू शकत नाही. आणि बैलगाडा म्हणजे खूप चांगला खेळ आहे आणि बैलगाडा म्हणजे माझा खूप मनापासून नाद आहे त्याला.
नक्कीच नक्कीच ताई,
आणि हा जादू म्हणजे माझ्या तिथंच हे आहे, त्यामुळं मी जास्त सांगू शकत नाही. बैलगाडा नाद एकच म्हणजे खूप चांगला आहे.
नक्की नक्की ताई, काय सांगशील तुझ्या नंदीबद्दल आज?
आमचा जा जादू म्हणजे पहिल्यापासूनच सगळ्यांचं हे आहे,
अ,
तो घरातल्या सगळ्यांचाच लाडका आहे. म्हणजे आमचे सगळे छोटे मुलापासून सगळ्यांचा लाडकाच आहे पहिल्यापासून.
नक्कीच नक्कीच ताई, आपण बघतो की अ, सर्व पुरुष मंडळी असते, पण आज तू सुद्धा आहेस, तू दाखवून दिलंस नारी शक्ती सुद्धा कुठे कमी नाहीये. काय सांगशील आज नारी शक्तीबद्दल या?
नाही शकत म्हणजे बा मला बहुतेक वेळा बोललेले की नाही धरू शकत, नाही धरू शकत, पण मला दाखवत होतं की मला बैलांचं हे मी धरू शकते.
नक्कीच नक्कीच, ही तुझी नारी शक्ती आज दाखवलेली आहेस तू. अ, काय सांगशील, तुझं गाव कोणतं?
माझं गाव घोटकॅम्प.
घोटकॅम्प. अ, नक्कीच ताई, धन्यवाद ताई. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय गुलालात आलेली गाडी आणि ओवले गावची गाडी आहे. दादा, आपलं नाव कसं?
विराज विकास गायकवाड.
विराज.
हां,
अ, दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आपला नंदी सगळ्यांना उत्तर देतो, कोणाला असा नाही का याने आपली गाडी मारली आणि आपण त्यांची गाडी नाही मारली.
अच्छा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल?
आता तो प्रत कुणाला अजूनपर्यंत असं कुठलाच बैल नाही ज्याला कमी पडलाय, प्रत्येकाला वाढवून पडलाय. पब्लिकची तरी झाले असतील दिसत आपल्याकडे आले.
अ, किती गुलाल झालेले आहेत आतापर्यंत? अच्छा, कसं आपल्या नंदीचं नाव सांगा या.
गुरु ट्रिपल झिरो सेवन तो झलक झलक
गुरु. आणि त्या नंदीचं? ज- अ, दोन्ही घरचे साज आहेत की वेगवेगळे आहेत?
नाही नाही ते मित्राचे कर्जत कोदिवलीचा झलक आहे.
कर्जत कोदिवलीचा जलद आणि हा गुरु, गुरु ओवलेचा.
हा गुरु. हा
ओके, हा ओ, तुमचा आहे का?
हा
हा तुमचा नंदी आणि तो दुसरा
तो कड कुठला आहे? कोदिवली कोदिवलीचा आहे.
कोदिवलीचा आहे, पण त्यांचे हे कोण नंदीचे मालक?
ते आहेत तिथे थांबलेच जरा.
हा, तिकडे आहेत के? अच्छा अच्छा, काय सांगाल आपण आज दो, दोन्ही नंदीनी गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल नंदीबद्दल थोडक्यात?
हो, गुलाल तरी चांगलाच गुलाल घेतलाय, चांगली गाडी आहे ती समोरची पण.
अच्छा
अं, पिस्तूल लादेचा आणि राया कोली कपूरचा.
अच्छा, अं, मला सांगा, अं, हे नंदी कंटिन्यू आपले पळत असतात अं, प्रत्येक मैदानावरती की वेगवेगळे असतात?
नाही, प्रत्येक प्रत्येक नाही, एक दोन मैदान पडले.
ऍक्च्युली तुम्हाला सांगायचं झालं तर आमची आधी शर्यत पण झालेली आहे, म्हणजे मैत्रीपूर्व शर्यत झाली. अ, तर शर्यत झाल्यानंतर आम्ही म्हणजे वाद नाही घातला, एकदम मैत्रीपूर्व शर्यत झाली.
त्यानंतर आम्ही पैराकारचा फोन केला, यांचा आम्हाला फोन आला की आपण एकदा गाडी पळूया. मग आम्ही डिसिजन घेतलं गाडी पळूया आणि बऱ्याच दिवसानंतर पुन्हा गुलालात ही गाडी आहे. आणि आमची इच्छा असेल का हीच गाडी पळवावा, जशी पैरेकरांची इच्छा असेल तर पुढे ही गाडी थोडे दिवस कंटिन्यू आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू.
ओके, नक्कीच. म्हणजे अ, विरोधात नंतर आता बरोबरीने.
नाही, शर्यती क्षेत्र तो खेळच तसा आहे की हा बाबा आपला नंदी आहे पळायला तर येस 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 नक्की नक्की.
हा, मग तेच म्हणजे विरोधात अगोदर पण आता श- एकत्र पळवले, मैत्रीपूर्ण शर्यत करण्याचा प्रयत्न केला. अ, दादा, आपलं नाव कसं?
अं, माझं नाव देवेश संतोष फडके, मी राहणार नांदगावचा आहे. बैल आई एकविरा ग्रुप कोदिवले पनवेल आणि स्वर्गीय संतोषजी फडके स्मरणार्थ नांदगाव, म्हणजे माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ हा बैल पळतो झलक. आणि हा ओल्याचा गुरु हा बैल आहे. एम डी देशमुख अ, कर्जत यांच्याकडून त्यांनी करारपत्र करून हा बैल त्यांनी पळवायला घेतला.
घेतलेलं आहे. ओके ओके अ, दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल?
अ, नंदीबद्दल म्हणजे सलगरी जातीचा नंदी आहे. आदातमध्ये चांगली खरेदी केली गणेश वसंत चहाड कोदिवले यांनी. तिथपासून त्याचा प्रवास चांगला झालाय, आतापर्यंत चांगलाच प्रवास झालाय.
ओके, अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? जेव्हा घरी जाता आपण तेव्हा त्याचा सांभाळ वगैरे किंवा त्याची निगा म्हणा किंवा त्याचं ट्रेनिंग म्हणा, ते कशा प्रकारे असतं?
येस. त्याला आता सलगरी जात असल्यामुळे त्याला आम्ही काय अं, म्हणजे कॅल्शियम वगैरे पाजायला आम्हाला भरपूर त्रास देतो, त्यामुळे त्याचा शारीरिक व्यायाम आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो. रोज सकाळी तीन चार किलोमीटर चालवणे हा त्याचा व्यायाम आहे. आणि त्याला आता बारीक त्याला आता जरा आम्ही कमी करण्याचा प्रयत्न केलाय. पहिले जरा जाडजूड होता, तर तुम्ही शरीर बघू शकता, लांब लचक एकदम तो बैल.
हां हां
झलक. हा हा थांबा.
अ, नक्कीच दादा, मी आणखी तुम्हाला विचारेन की अ, आठवणीतलं असं तुमचं मैदान कोणतं?
अं, आठवणीतला मैदान अं, बारामती सॉरी कर्जत जामखेडमध्ये हा आणि अं, मुरबाडचा सरकार एकदा पळाला होता. त्या गाडीने फायनलला गाडी राहिली होती ती आणि खूप सुंदर गाडी पळालेली. त्यावेळेस या गाडीची किंमत अं, जवळजवळ पंधरा ते वीस लाख रुपये अख्ख्या गाडीची किंमत आम्हाला एक मुरबाडचे एक व्यक्ती आहेत तिकडचे, अं, मुरबाड सॉरी कर्जत जामखेडचे, त्यांनी या गाडीची किंमत केली होती.
ओके, म्हणजे नंदीने तुम्हाला खूप काही दिलेलं आहे.
येस, खूप काही दिलंय.
अ, काय अपेक्षा असेल नंदीकडून अजून आपली?
आणि काय नाही, जसं गुलालात राहतो तसंच यापुढे गुलालात राहा आणि सगळ्यांची मैत्रीपूर्ण शर्ती व्हावा एवढंच, बाकी काय नाही.
जरूर जरूर, धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीबद्दल.
खूप खूप धन्यवाद.
कुठल्या गावची दादा बैल?
वडवली.
वडवली. गुलालात आली गाडी. अ, आपण पाहताय मित्रांनो गुलालात आलेली गाडी. अ, दादा, आपलं नाव कसं?
आमचं नाव प्रेम आहे, पण आमचा बैल कल्पेश शंकर पाटील या नावात पलत असतो.
ओके, आपल्या नंदीचं नाव कसं?
जपान.
जपान. अ, तुम्ही पाहताय जपानला. काय सांगाल आपण दादा, गुलालात आलेली आहे गाडी आज?
गुलाल आता ह्यो आमचा या सीझनचा नववा गुलाल आहे.
नववा गुलाल आहे. अ, एकोणीसावा गुलाल आहे.
सॉरी, एकोणीसावा गुलाल आहे.
अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल आज?
आज नंदीबद्दल, आज आमच्या नंदी म्हणजे आमची इच्छा होती ते सर्व पूर्ण केल्यात आणि नंदी आमचा गुलालात आहे रेग्युलर. तर आम्हाला तीच म्हणजे अपेक्षा पुढे पण गुलालात राहावा.
अच्छा, तुमची अपेक्षा सुद्धा आज पूर्ण केलेली आहे नंदीनं. अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
आजचं मैदान पण मस्त रितसर मैदान होता. अं, ठाणा रायगड बैलगाडा संघटनेच्या परमिशननुसार मैदान आहे, चांगला मैदान आहे.
चांगलं मैदान आहे. अं, काय सांगाल, आपण घरी नेल्यानंतर नंदीची निगा किंवा सांभाळ जो असतो तो कशा प्रकारे असतोय?
आता निघा आणि सांभाळवर आमची सर्व टीम आहे, आमचा ग्रुप आहे, ग्रुपची सर्व पोरं सर्व करत असतात. तर
आणि दाती कसं आहे आपला?
आपला आता चौसा झाला.
चौसा झाला आहे. ओके. आणि आपल्या घरी दावणीला अजून कोणते कोणते बैल असतात?
अजून आमच्या घरी सुंदर आहे आमचा, तो स्वतःचा आहे, त्या साईडला लास्टला आहे तो.
हां.
तो सुंदर आहे, जपान आहे, अजून थर्टी नाईन्टी आणि सिक्स्टी अजून तीन बैल आहेत.
ओके. तर तुम्हाला आपल्या या नंदीची आठवणीतली कोणती शर्यत आहे?
आठवणीतल्या शर्ती असे सर्व चांगले शर्ती होतात, सर्व मोठ्या शर्ती होतात आमच्या, आमच्याकडे छोट्या शर्ती नाही आहेत.
ओके. बरोबर.
आणि आता आम्ही म्हणजे म्हणजे मोठी शर्यत बोलून ना फेरा टाकला मथुरमध्ये, राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर कोसटण्याच्या मैदानात आम्ही फेरा काढला. आमची एक इच्छा होती त्या बैलात बैल पलावा, तो फेऱ्या या ठिकाणी असो तो बैल पळला, आम्हाला खूप चांगला वाटला.
ही प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की मोठ्याच्या गाड्यामध्ये आपला पैरा तरी झाला पाहिजे. तर जेव्हा आपला नंदी घरी असतो मग त्याला खाणंपिणं कसं असतं, खुराक वगैरे?
खुराक त्याला खाणं आहे, अजून म्हणजे आम्ही मका बिका घेतलाय, म्हणजे मका पेरलाय. अजून त्याला म्हणजे दररोज दोन किलोमीटर चालायला बिलायला नेतो आम्ही. आपली पोरं आहेत इथे बसले आहेत सर्व, ते सर्व निगा करतात.
ओके. पोहणे वगैरे?
कोणी म्हणजे कोणी लवकर टाकत नाही आम्ही, आम्ही लगेच कोणीच्या टायमाला आम्ही लगेच फेरा टाकतो, कोणी नाही लवकर टाकत.
पोहणे नाही नाही ओके. पोहणे नाही.
अच्छा, पब्लिकनं पळतो की आपला क-
बरोबर.
दोन्ही साईड पब्लिक, चारही खांदी बोलतो पण दोन्ही साईड पब्लिक,
दोन्ही साईड दोन्ही साईड दोन्ही साईड पब्लिकने पळतो आणि चारी खांदे.
चारही खांदी.
ओके, नक्की नक्की दादा. अं, आणखी काय सांगाल, आ- जो आठवणीतला असं मैदान तुमचं किंवा आठवणीतला पहिऱ्यातला एखादा नंदी, काय सांगाल त्या नंदीचं?
पैरातला आता पैरातला होता आम्हाला एक उसाटण्याला, उसाटण्याच्या मैदानावर राहुल भाईंचा मथुर तो भेटला आम्हाला. आम्ही म्हणजे फेरायला त्यांनी आमच्याकडून स्वतःहून मागितलेला बैल, शुभम पाटील आहेत उसाटण्याचे, मथुरचं नियोजन करतात, त्यांनी बैल मागितला, आम्ही त्यांना दिला, आम्ही फेऱ्यात बैल पळवला, मस्त गाडी पळली.
नक्की नक्की दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
अं, तर मित्रांनो, आज आपण पिसार्वे मैदानात अं, खूप सारे नंदी बघितले, अं, काही मुलाखती पण घेतल्या, काही अड्ड्यातील फेरेसुद्धा पाहिले आणि आज अं, महत्त्वाचं म्हणजे राहुलभाई पाटील भेटले आज आपणाला. त्यांचेसुद्धा काही बाईट्स आपण घेतलेले आहेत, त्यांचेसुद्धा काही छोटे छोटे व्हिडिओ घेतलेले आहेत. अं, त्याच्यानंतर आज अं, आता आपण थोडंसं फायनल थांबवूया, निघायचं आहे कारण आपलं अंतर भरपूर मोठं आहे, आपला प्रवास खूप मोठा आहे सध्या, आपण खूप दुरून आलो आहे, त्यामुळे आता इथे थांबतो मी, तुमची रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू परत एकदा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.